राष्ट्रवादी पक्ष कोणाचा हे ठरवण्यासाठी विधिमंडळातील बहुमत हा एकमेव निकषच ग्राह्य धरता येईल, राहुल नार्वेकरांचं वक्तव्य. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या फुटीनंतर शरद पवार गट आणि ajitpawar गटात सुरू असलेल्या आणखीन एका कायदेशीर लढाईचा निकाल हाती लागलेला आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी गुरुवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा आणि कोणत्या गटाचे आमदार पात्र किंवा अपात्र ठरणार याबाबत सविस्तरपणे निकाल मांडला. निकालाचे वाचन करताना विधानसभा अध्यक्षांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा हे ठरवण्यासाठी विधिमंडळातील बहुमत हाच निकष ग्राह्य धरला. या निकषानुसार ajitpawar गटाकडे जास्त आमदार असल्यामुळे तोच खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असल्याचे विधानसभा अध्यक्षांनी सांगितले. माझ्यासमोर एकूण 5 याचिकांची सुनावणी झाली. या याचिकांवर निकाल देताना मी सर्वोच्च न्यायालयाने आखून दिलेल्या मार्गदर्शक तत्वांचे पालन केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा हे ठरवण्यासाठी माझ्याकडे 3 निकष होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची घटना, नेतृत्व रचना, विधिमंडळातील बहुमत असे हे 3 निकष होते. त्या आधारे खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणता हे ठरवायचे होते. हा निकाल देताना मी सर्वोच्च न्यायालय, विधिमंडळातील नोंदी आणि दोन्ही गटांनी सादर केलेली कागदपत्रे विचारात घेतली. मात्र कायदेशीर निकष पूर्ण झाले नसल्याने पक्षाची घटना, नेतृत्व रचना या 2 कसोट्या या प्रकरणात लागू होत नाहीत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा हा निर्णय विधिमंडळातील बहुमत या एकमेव निकषावर ठरवणे शक्य आहे, असे राहुल नार्वेकर यांनी सांगितले.
माझ्यासमोर जे अपात्रतेच्या याचिका पेंडिंग होत्या त्या आम्ही क्लोज फॉर ऑर्डर्स केलेल्या आणि त्या संदर्भातली ऑर्डर आज आम्ही प्रनाऊन्स केलेली आहे. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या कालमर्यादेत ही ऑर्डर आम्ही प्रनाऊन्स केलेली आहे. ही ऑर्डर देत असताना संविधानात दिलेल्या तरतुदी, सुप्रीम कोर्टाने दिलेल्या गाईडलाईन्स आणि डिस्क्वालिफिकेशन म्हणजेच अपात्रतेच्या संदर्भात जे नियम आहेत त्या सगळ्यांच्या आधारावरती हा निर्णय दिला गेला आहे. हा निर्णय अत्यंत सुस्पष्ट असा निर्णय आहे. मी जे कारणं दिली आहेत या निर्णयात ती लीगली टेनेबल आहेत. त्या संदर्भात सुस्पष्ट माहिती माझ्या निर्णयात दिलेली आहे. हा 10th शेड्यूलबद्दल माहिती नाही आहे, त्यांनी फक्त असेच काहीतरी कॉमेंट्स करू शकतात, मेरिटवर तर बोलू शकत नाहीत. त्यांनी सांगावं डिसेंट आणि डिफेक्शनमधलं डिफरन्स काय असतो, डिसेंट कशाला म्हणतात, डिफेक्शन कशाला म्हणतात, इंटर पार्टी डिस्प्यूट कशाला म्हणतात आणि voluntarily giving up of party membership कशाला म्हणतात. या सगळ्या मेरिट्सवर बोलायचं नाही आणि केवळ धृतराष्ट्र किंवा काळीक फासणारा निर्णय. त्यामुळे अशा टिप्पणींवरती मी आपल्याला ह्यापूर्वीच सांगितलं आहे की जितेंद्र आव्हाड जे असतील, संजय राऊत जे असतील अथवा आदित्य ठाकरे जे असतील, हे कॉन्स्टिट्युशनल एक्सपर्ट्स आहेत. ह्यांच्या एवढ्या विद्वानांच्या टिप्पणीवरती मी स्वतःला सीमित समजतो, त्यांच्या एवढ्या महान व्यक्तींच्या गोष्टींवरती उत्तर देण्यासाठी. गेलाय ज्या लोकांना शेड्यूल 10 समजत नाही त्यांनी यावरती वक्तव्य करणं आणि त्याच्यावरती मी उत्तर देणं मला काय योग्य वाटत नाही.
एक सवाल ये
Bureau report, SBN Marathi, Mumbai.